आणि पुण्यामध्ये जिथे एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे त्या ठिकाणी गर्दी वाढली आहे. वाहतुकीसाठी रस्ता बंद करण्यात आलाय. बॅरिगेट्स काढून विद्यार्थी गोळा झालेत. अलका चौकातून दांडेकर पुलाकडे जाणारा रस्ता बंद करण्यात आलाय. आयबीपीएस आणि एमपीएससीची पूर्वसेवा परीक्षा एकाच दिवशी आल्यामुळे हे सगळे विद्यार्थी आक्रमक झाले. परीक्षांची तारीख बदलली जावी अशी या विद्यार्थ्यांची मागणी होती आणि याच मागणीला धरून हे विद्यार्थी कित्येक तासांपासून आंदोलन करतायत. या आंदोलनामध्ये आमदार रोहित पवार थेट सहभागी झालेत, तर शरद पवारांनी देखील सरकारला या प्रश्नावरती तोडगा काढण्याचा सल्ला दिला. तर सुप्रिया सुळेंनी देखील या प्रकरणाची बाजू, विद्यार्थ्यांची बाजू लावून धरलेली आहे. शेकडोंच्या संख्येनं विद्यार्थी सध्या या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि दोन परीक्षांच्या दोन वेगवेगळ्या तारखा असाव्यात अशी या विद्यार्थ्यांची मागणी आहे. सध्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये काहीतरी सकारात्मक तोडगा निघेल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष आहे. एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं मंगळवारपासून पुण्यामध्ये आंदोलन सुरू आहे आणि आंदोलनस्थळी सध्या मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी दाखल झालेत. नारेबाजी केली जाते, घोषणाबाजी केली जाते. या सगळ्याचा परिणाम वाहतुकीवर होतोय. वाहतुकीसाठी रस्ता बंद करण्यात आलेला आहे. अलका चौकातून दांडेकर पुलाकडे जाणारा रस्ता सध्या बंद करण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांच्या प्रश्नांकडे गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे असं रोहित पवार देखील एबीपी माझाशी बोलताना म्हणाले होते. रोहित पवार या आंदोलनामध्ये थेट सहभागी झालेत. रस्त्यावरती बसून, विद्यार्थ्यांप्रमाणेच रस्त्यावरती बसून त्यांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. तर शरद पवार यांनी सरकारला इशारा दिलाय, जर विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवरती सकारात्मक तोडगा निघाला नाही तर या विद्यार्थ्यांसाठी आपणही थेट मैदानात उतरू असा इशारा शरद पवार यांनी दिलाय. तर सुप्रिया सुळे यांनी देखील विद्यार्थ्यांची बाजू लावून धरली आहे. मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मंदार, विद्यार्थ्यांची खूप मोठी गर्दी इकडे झाली आहे, नेमकी काय परिस्थिती आहे सध्या?
पुण्यातील अलका चौकातून दांडेकर पुलाकडे जाणारा रस्ता पूर्णपणे बंद झाला.
अलका चौकातून दांडेकर पुलाकडे जाणारा रस्ता पूर्णपणे बंद झालाय. थोड्या वेळापूर्वीपर्यंत इथून वाहनं येत जा करत होती, मात्र आपण पाहतो आहोत आता या ठिकाणी विद्यार्थ्यांचा खूप मोठा जमाव येऊन रस्त्यावरती बसलेला आहे आणि त्यामुळं वाहतूक जी आहे ती या ठिकाणी पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. गेले दोन दिवस हे आंदोलन सुरू आहे आणि I B P S आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून घेतली जाणारी परीक्षा पंचवीस तारखेला एकाच दिवशी होते आहे, त्यामुळं विद्यार्थी एका कुठल्या परीक्षेला मुकतील असं म्हणत या विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलंय आणि त्याच्या निषेधार्थ सुरू असलेल्या या आंदोलनाला राजकीय पक्षांनी देखील पाठिंबा दिलेला आहे. रोहित पवार काल रात्रीपासून इथे तळ ठोकून आहेत. रोहित पवारांनी या ठिकाणी रात्र याच विद्यार्थ्यांसोबत काढलेली आहे. आता रोहित पवार या ठिकाणी आहेत, त्याचबरोबर युवक काँग्रेसचे नेते देखील या ठिकाणी आहेत आणि इतर राजकीय पक्षांचे नेते देखील या ठिकाणी आहेत. आणि त्यामुळं आता एका अर्थाने महाराष्ट्र लोकसेवा आयोगावरती दबाव आलेला आहे की निर्णय नक्की काय घ्यायचा, कारण लोकसेवा आयोग जरी स्वायत्त असला तरी आपल्याला जी माहिती कळते आहे त्या माहितीनुसार मुख्यमंत्री.